अकरा महिन्यांपूर्वी उग्रवासाचा धूर घशात जाऊन ठसका लागला आणि मयूरला एकदम जाग आली. खोकत खाकरत तो उठून बसला. रात्र दिवा लावला. पूर्ण बेडरूममध्ये धूरच धूर पसरलेला. अजूनही अर्धवट झोप असलेल्या डोळ्यात धूर गेला तसे ते पाण्याने डबडबले, चुरचुरू लागले. ते पाणी आपल्या पालथ्या मुठीने पुसत त्याने मोबाईलवर वेळ पाहिली. रात्रीचे पावणे तीन वाजलेले. चायला यावेळी कोण फोडणी देतो? तो चरफडला. पुन्हा खोकला लागला. पलीकडच्या टेबलावर ठेवलेलं पाणी घेण्यासाठी तो वाकला आणि तेव्हाच शेजारी मृण्मयी नसल्याचं त्याच्या लक्षात आलं. इतक्या रात्री उठून गेली कुठेही? तिला स्वयंपाकाची भारी हौस, पण म्हणून काय रात्री पावणे तीनला फोडणी घालावी? तसा तो तिच्यावर कधीच रागावत नसे. रागावण्यासारखं तिने कधी काही केलंच नव्हतं. पण यावेळी मात्र तो कपाळावर आठ्या घेऊनच उठला. पहाटे त्याला लवकर निघायचं होतं. कंपनीची एजीएम होती हैदराबादला. सव्वा सातची फ्लाईट म्हणजे सहाला घर सोडावं लागणार, पाचला उठावं लागणार आणि तीन वाजता हिने हे असे धुरंधर प्रयोग चालवलेले. किंचित रागातच तो स्वयंपाकघरात आला. तिथला दिवा मंदपणे तेवत होता, पण मृण्मयी मात्र तिथे नव्हती. मग गेली कुठे आणि धूर कसला? मयूरला आता थोडी चिंता वाटू लागली. धुराचा मागोवा घेत तो वरच्या मजल्यावर गेला. आई बाबा जमिनीच्या कामानिमित्त गावी गेल्यामुळे त्यांची खोली रिकामीच होती. शेजारची गेस्ट रूम कायम बंदच असायची. आताही दारावर कुलूप होतं. त्याने दाराला कान लावून अंदाज घेतला. छे, आत काहीच हालचाल नव्हती. मग ही गेली तरी कुठे? मन्नू, कुठे आहेस तू? मयूरने आवाज दिला. तेव्हाच बाथरूमच्या दाराखालून त्याला पिवळा उजेड येताना दिसला. धूरही तिथूनच बाहेर पडत होता. पटकन जाऊन त्याने दार ठोठावलं. विचारलं, मन्नू आत आहेस का तू? उत्तरादाखल जरा भराने फक्त कन्हण्याचा आवाज ऐकू आला. त्याचं काळीज चरकलं. त्याने धडाधड धडका देऊन दार उघडलं. आत पाहतो तर एक विचित्र आगीचा गोळा धडधडून पेटत असलेला. हे नेमकं काय चाललंय इथे? मयूरचं डोकं चालेनासं झालं. अचानक त्या अग्निगोळ्याला दोन हात फुटले, मग चेहरा, मग बाकीचं धड. हे आकृत पाहून खरं तर भीतीने मयूरची बोबडी वळायला हवी.
परंतु तो वेगळ्याच ग्लानीत हरवलेला, इतका की त्या पेटत्या आकृतीने मिठीत घेऊन त्याच्या त्वचा, मांस, अस्थींची राख करून टाकली. तरी त्याने वेदनेचा हुंकारही फुटू दिला नाही. हळूहळू पूर्ण घरानेच पेट घेतला. शेजाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी पोलिसांना, अग्निशमन दलाला फोन लावले. रात्रीची वेळ असल्याने रस्ते रिकामीच होते. पोचायला फार वेळ लागला नाही. पण तत्पूर्वीच एक देखणी स्त्री मागच्या दाराने बंगल्याबाहेर निघून गेली हे कुणालाच कळलं नाही. दोन दिवस पालीपुरात राहून हिंडून धोका पूर्णपणे टळल्याची खात्री करून घेतली आणि मग सर्वांचा निरोप घेऊन मुंबईत परतलो. दुसऱ्या दिवसापासून ऑफिसात जाणं सुरू केलं. खांद्याच्या दुखापतीतून सावरलेल्या किरणला पाहून बरं वाटलं. पार्टी कधी आणि कुठे करायची यावर गरमागरम चर्चा सुरू असतानाच रिसेप्शनवर गडबड ऐकू आली. सुरक्षारक्षक कुणाशी तरी भांडत होते. मी बाहेर पडलो तर एक अगदी सामान्य दिसणारा मध्यमवयीन पुरुष रक्षकांशी वाद घालताना दिसला. मला पाहताच हात जोडून गयावया करू लागला. मला वाचवा प्रोफेसर, मला वाचवा. मला वाटतं माझी बायको चेटकीण आहे. मग त्यात काय एवढं, भांडायला लागली की मला पण माझी बायको चेटकीणच वाटते, सचिनने म्हटलं. माझी हिडिंबा, मंग्याने दुजोरा दिला. दोघांचं पहिल्यांदाच कुठल्या तरी गोष्टीवर एकमत झालेलं. तसं नाही हो, माझी बायको खरोखरच चेटकीण आहे, अगदी शब्दशः. तसं अनुभवलंय मी, सांगू का? असं म्हणत त्या इस्माने खांद्यावरची बॅग खाली ठेवली. नवरा बायकोचा खाजगी विषय असा चव्हाट्यावर नको म्हणून मी त्याला केबिनमध्ये येण्यास सांगितलं. तिथे मी, राजेश, मंग्या आणि विशाल असे चौघेच होतो. कुतूहल बरंच असूनही बाकीचे आपापल्या कामाला लागले. सचिनने सकाळपासूनचा पाचवा टी ब्रेक घेतला. बोला, काय म्हणणं आहे तुमचं? सगळं अगदी नीट पहिल्यापासून सविस्तर सांगा, राजेश म्हणाला. त्या मनुष्याने खोल श्वास घेतला. मनात शब्दांची जुळवाजुळव करत असावा. तोवर मी त्याचं नीट निरीक्षण केलं. वय सदतीस, फार फार तर अडतीस, मध्यम उंची, गहूवर्णीय, चेहरा नीटनेटका, फार देखणा नाही पण कुरूपसुद्धा नाही. तिशीपर्यंत सडपातळ असावा, परंतु मागच्या काही वर्षात शरीराने बाळसं धरलेलं, पोट सुटलेलं, व्यायाम आयुष्यात कधीच केला नसावा. केस पुढून विरळ होत आलेले आणि बाजूने पिकू लागलेले. डोळ्यांभोवती किंचित काळी वर्तुळे. कामाचा ताण असावा. कपड्यांचा फार सोस नव्हता, पण कामाच्या ठिकाणी काय घालावं याची मात्र जाण होती. कपड्यांपेक्षा त्याचे शूज महागडे वाटत होते. कदाचित लग्नातले असावेत, म्हणजे अलीकडेच लग्न झालं असेल. त्याची बॅग फुगलेली आणि जड वाटली. आत टिफिन असणार, भरलेला, कारण आत्ता कुठे सकाळचे पावणे अकरा वाजलेले. म्हणजे महाशय ऑफिसला दांडी मारून परस्पर इथे आले होते. लीव टाकली असती तर टिफिन सोबत आणण्याची गरज नव्हती.
आणखी थोडा वेळ मिळाला असता तर सकाळी त्याने चहासोबत काय नाश्ता केला याचाही मी अंदाज बांधला असता. पण तेवढ्यात त्याने बोलायला सुरुवात केली. माझं नाव पराग पानवलकर. मी ॲक्वाटेक कंपनीत मागच्या पंधरा वर्षांपासून इमाने इतबारे नोकरी करतोय. आधी ट्रेनी म्हणून रुजू झालो. कष्टाने हुशारीने हळूहळू सुपरवायझर, असिस्टंट मॅनेजर करत करत आज ब्रँच मॅनेजर बनलोय. पण या नादात वैयक्तिक आयुष्याकडे लक्षच देता आलं नाही. बाबा माझ्या लहानपणीच वारले. आई रेल्वेत सफाई कामगार म्हणून नोकरीला होती. आम्ही वांद्र्यातील एका गलिच्छ वस्तीत राहायचो. आसपासचं वातावरण बरोबर नव्हतं, तरी आईने शिकवलं, मोठं केलं. मी एकलकोंडा होतो, कुणाशी फार मैत्री केली नाही, पण अभ्यासात हुशार असल्याने शाळा कॉलेज पटापट पार पडलं. पदवीनंतर तीन चार ठिकाणी मुलाखती दिल्या. पहिली आणि शेवटची नोकरी ॲक्वाटेकच. दहा वर्ष काम करून जमवलेली रक्कम आणि आईचं प्रॉव्हिडंट फंड वापरून आम्ही वसईला बंगला घेतला. स्टेशनपासून बराच लांब, अगदी आत गावात आहे. मला प्रवासाचा त्रास होतो, पण घरी असलो की शांती मिळते. दगदग गजबज नाही. आईला म्हातारपणात आराम मिळावा म्हणून घेतला होता खरं तर, पण तीन वर्षांपूर्वी ती क्षयरोगाने दगावली. तिच्या आजारपणातही मला फार वेळ देता आला नाही. माझं लग्न कधी होणार, संसार कधी फुलणार याच चिंतेने ती अधिक खंगलेली. ती गेल्यावर घरात एकटेपण जास्तच सतावू लागलं, म्हणून कामाला वाहून घेतलं. सिनियर्स माझ्या निष्ठेवर खुश होते. पस्तीशी ओलांडली तसा मी लग्नाचा विचारच सोडून दिला. सगळे सोयरे, ग्रामस्थ, विवाह मंडळे, मॅट्रिमोनी ॲप्स सर्व प्रयत्न करून पाहिले. ग्रहशांती देखील केली, पण कुठेच काही जुळेना. स्त्री सुख नशिबातच नाही असं मी स्वतःलाच समजावलं. ऑफिसचे माझे सहकारी, ज्युनियर्स यांच्यासाठी हा थट्टेचा विषय बनलेला. ते कधी तोंडावर तर कधी मागून कुचेष्टा करत. मी वरवर हसायचो, पण आतून खूप वाईट वाटायचं. शेवटी शेवटी वाईट वाटणंही बंद झालं. सुखी वैवाहिक आयुष्याच्या सर्व आशा सोडून दिल्या असतानाच अचानक एक दिवस मेनका माझ्या आयुष्यात आली. मी सुपरमार्केटमध्ये बराच वेळ शेल्फसमोर रेंगाळत होतो. कपडे धुण्यासाठी कोणती पावडर घ्यावी, किती घ्यावी, अर्धा किलो, एक किलो की पाच किलोचं सुपर सेवर पॅक, काहीच कळेना. मला असं गोंधळलेलं पाहून ती जवळ आली. म्हणाली, तुम्ही एकटेच असाल तर एक किलोचा पॅकेटही दोन महिने पुरेल तुम्हाला, आणि कुठल्याही कंपनीचं घ्या. जाहिरातीत बरंच काही बाही सांगत असले तरी काम शेवटी एकच करतात त्या, कपडे धुण्याचं. मला पटलं, हसूही आलं. Thanks म्हणण्यासाठी मी तिच्याकडे पाहिलं आणि पाहतच राहिलो. ती भयंकर सुंदर होती. इतकी सुंदर स्त्री मी माझ्या सदतीस वर्षांच्या आयुष्यात कधीच पाहिली नव्हती. माझ्या आव असलेल्या चेहऱ्याकडे पाहून ती खुदकन हसली आणि ग्रॉसरीकडे वळली.
मी एक उसासा सोडला. एक किलो वॉशिंग पावडरचं पाकीट ट्रॉलीत टाकलं आणि काउंटरवर आलो. पुढे दोन तीन जण होते. फारच वेळ काढूपणा चाललेला. घरी जाऊन खिचडी लावायची होती. तेवढ्यात पुन्हा तोच कस्तुरी गंध माझ्या पाठी दरवळला. मी सहजच मागे नजर टाकली. तीच भयंकर सुंदर स्त्री बास्केट घेऊन माझ्या मागे उभी. मी स्त्री दाक्षिण्य दाखवत तिला पुढे येण्याची विनंती केली आणि ट्रॉली घेऊन तिच्या मागे उभा राहिलो. आता कॅशियरने आमच्या पुढच्यांचं बिल करण्यासाठी दोन तास काढले असते तरी माझी तक्रार नव्हती. परंतु अचानक त्याच्यातला ॲक्टिव्हनेस जागा झाला. हात भराभर वस्तू स्कॅन करू लागले. दहा मिनिटातच त्या स्त्रीचं बिलिंग झालं. तिने आपलं डेबिट कार्ड दिलं, पण मशीनने ते स्वीकारलंच नाही. ती थोडी चिंतेत पडली. पर्समध्ये कॅश पुरेशी नव्हती. हजार एक रुपये कमी पडत होते. काही वस्तू तिला नाईलाजाने परत ठेवाव्या लागणार होत्या. ती त्या ट्रॉलीतून बाहेर काढू लागली. मला वाईट वाटलं. मी सुचवलं, तुम्हाला हरकत नसेल तर माझ्या ट्रॉलीत ठेवा त्या वस्तू. माझ्या बिलात जोडतो, तुम्हाला बाहेर देतो, मग काय ते बघू. हो नाही करत ती तयार झाली. फारच मानी स्वभावाची होती. गेट बाहेर माझी वाट पाहत उभी दिसली. मी तिच्या वस्तू बॅगेतून बाहेर काढून दिल्या. आताच एटीएम मधून कॅश काढून दिली असती तुम्हाला सर, पण माझं कार्ड एक्सपायर झालंय. तुम्ही तुमचा फोन नंबर द्या, मी ट्रान्सफर करते. ती नाजूक आणि आर्जवी स्वरात म्हणाली. मी नंबर दिला. नेमका काय प्रॉब्लेम झाला माहीत नाही. तिच्या बँकेचा सर्व्हर डाऊन असेल कदाचित, पण ट्रान्सफरही होईना. तिच्या चेहऱ्यावर काळजी आणि ओशाळलेपण स्पष्ट दिसू लागलं. मी म्हटलं, अहो हजार दीड हजारांचाच प्रश्न आहे. तुमच्याकडे नंबर आहे माझा, करा नंतर आरामात ट्रान्सफर. नक्की करेन, thanks a lot. तुमच्यासारखी चांगली माणसं भेटत नाही हल्ली. तिने गोड हसत म्हटलं आणि निघून गेली. मला मात्र पुढे चार दिवस गुदगुल्या होत होत्या. पैशांपेक्षा तिचा कॉल किंवा मेसेज येतो का याच प्रतीक्षेत मी होतो. दिवस रात्र तिचा चेहरा डोळ्यांसमोर नाचायचा. तिला पाहता क्षणीच मी तिच्या प्रेमात पडलो होतो. माझं लग्न झालं नव्हतं म्हणून मी स्त्री सुखासाठी आसुसलेलो होतो अशातला भाग नाही. तुम्ही तिला पाहिलं ना तरी तीच अवस्था झाली असती, कारण कारण ती भयंकर सुंदर होती. परागऐवजी राजेशनेच वाक्य पूर्ण केलं. भयंकर आणि सुंदर हे एकमेकांच्या विरोधी असलेले शब्द तो इतक्यांदा वापरत होता की आम्हालाही त्या सुंदरीला पाहण्याची भयंकर उत्कटता लागून राहिली.
कथन अखंडित ठेवावे महोदय. आपले जीवनानुभव अतिरोचक आहेत असे अस्मादिकास वाटते.
विशालने सूचना केली. पराग हे सुसंस्कृत बोलणं ऐकून थोडासा दचकला, मग पुढे सांगू लागला. आठवडा उलटून गेला तरी ना तिचा कॉल आला ना मेसेज. पैसेही ट्रान्सफर झाले नाहीत. आपल्या सौंदर्याचा वापर करून तिने मला शिताफीने फसवलं असं वाटू लागलं. मी ते सर्व विसरण्याचा प्रयत्न केला, पण तिचा भयंकर सुंदर चेहरा नजरेसमोरून जाईना.
मी आकंठ तिच्या प्रेमात बुडालो होतो. माझा नंबर दिला त्याचवेळी तिचाही नंबर मागितला असता तर बरं झालं असतं. कशातच मन रमेना. आयुष्यात पहिल्यांदाच ऑफिसचं कामही रटाळ आणि एकसुरी वाटू लागलं. पुन्हा एकदा जाऊन त्या सुपरमार्केट समोर उभं राहावं असे खुळ्यागत विचार मनात येऊ लागले. मी तसं केलंही असतं, पण नवव्या दिवशी पैसे ट्रान्सफर केल्याचा मेसेज आला, सोबत एक thanks. तिचा नंबर मिळताच मी कासावीस झालो. मेसेज करू की नको, की थेट फोनच करू? पण कॉलवर काय बोलायचं? तिला ते आवडेल का? की मेसेजच बरा पडेल? पैसे मिळाले असं सांगू, निदान सुरुवात तरी होईल, मग पुढचं पुढे. पण तेवढ्यात त्याच नंबरवरून कॉल आला. हात थरथरू लागले. हिरव्या बटनाकडे स्वाईप करून कानाला लावेपर्यंत मोबाईल पडतो की काय असं दोनदा झालं. शेवटी कापऱ्या आवाजात कसं तरी हॅलो म्हटलं. पलीकडून तिचा मंजूळ पण मलूल आवाज ऐकू आला. पैसे मिळाले ना तुम्हाला? सॉरी हं, थोडा उशीर झाला. त्याचं काय झालं, सुपरमार्केटवरून घरी गेले तेव्हा माझे बाबा जिन्यावरून कोसळून बेशुद्ध झालेले दिसले. मी लगेच ॲम्ब्युलन्सला फोन लावला. शेजाऱ्यांच्या मदतीने त्यांना इस्पितळात नेलं. डॉक्टरांनी तपासून सांगितलं की त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता. जिन्यात असतानाच कोसळले. उपचार चालू झाले. मी माझी सर्व बचत पणाला लावली. म्युच्युअल फंड, एफ डी उपचारात संपवले. सर्व प्रयत्न करूनही बाबा वाचले नाहीत. आई चार वर्षांपूर्वी कोरोनात सोडून गेली. आता बाबाही गेले. मोठा भाऊ शिक्षणासाठी जर्मनीत गेला. तो परतलाच नाही. तिथेच सेटल झाला. आम्हाला विसरला. आता मी अनाथ आहे. या सगळ्या गदारोळात तुमच्या पैशांचं विसरूनच गेले. आज आठवण झाली तसे पाठवले. प्लीज माफ करा. समजू शकतो मी तुमचं दुःख. मीही एकटाच आहे. पैशांची काही निकड नव्हती. कधीही पाठवले असते तरी चाललं असतं. शेवटी माणूसच माणसाच्या कामाला येतो ना. मी म्हटलं. पलीकडून फक्त हुंदका ऐकू आला. बाय, टेक केअर असं बोलून मी कॉल कट केला. आणखी दोन चार दिवस गेले. तिच्याकडून कसलीच हालचाल नव्हती. मलाच पुढाकार घ्यावा लागेल हे ओळखून मी एक दिवस सकाळी ऑफिसात जाताना गुड मॉर्निंगचा मेसेज पाठवला, पण तिने तो पाहिला सुद्धा नाही. मी मिनिटा मिनिटाला फोन चेक करत होतो. दीड तासांनी हिरवी खूण दिसल्यावर पुढे आणखी अर्धा तास तिचा रिप्लाय मिळाला नाही. कदाचित येणारही नव्हता. मला माझ्या आगाऊपणाची लाज वाटू लागली. सदतीसाव्या वर्षी शोभतात का असे चाळे? स्वतःवरच चरफडत असताना मेसेज टोन वाजला. तिचा रिप्लाय मिळाला, शुभ सकाळ आणि एक स्माइली. मला आनंदाने मोठमोठ्याने ओरडावंसं वाटू लागलं. स्वर्ग फक्त दोन बोटं वर उरला. काय करू नि काय नको असं झालं, पण घाई करायची नाही असं मी ठरवलं.
त्या रात्री मी पुन्हा तिला जेवलीस काचा मेसेज केला. फारच वाईट आणि वापरून गुळमुळीत झालेला प्रयत्न होता तो. पण तिने अर्ध्या तासातच रिप्लाय दिला, जेवावसच वाटत नाहीये. मग मी समजुतीचा मेसेज पाठवला. तिने उत्तर दिलं. बोलणं सुरू झालं, सुरूच राहिलं. पहिल्यांदाच प्रेमात पडलेल्या कॉलेज तरुणासारखी अवस्था झाली होती माझी. तीही मनमोकळेपणाने बोलायची. रात्री झोपायला अडीच तीन वाजू लागले. शेवटी महिनाभराने हिंमत करून मी तिला ऑफिस शेजारच्या कॅफेत भेटायला बोलावलं. तिने होकार दिला. त्या दिवशी मी लग्न असल्याप्रमाणे तयार होऊन ऑफिसला गेलो होतो. हाफ डे घेऊन तिला भेटलो. ती पाच मिनिटं लवकरच आली. आधीच ती अतिशय सुंदर, पण त्या दिवशी इतकी भयंकर सुंदर दिसत होती की काय सांगावं. कॅफेचा पूर्ण स्टाफ, येणारी जाणारी गिऱ्हाईकं आमच्याकडेच पाहत होती. मला पहिल्यांदाच माझ्या भाग्याचा हेवा वाटू लागला. जर यासाठीच देवाने मला आजवर अविवाहित ठेवलं असेल तर आता माझी कुठलीच तक्रार नव्हती. कॅफेतून बाहेर पडताच मी धडधडत्या काळजाने तिला लग्नाची मागणी घातली. ती किंचित दचकली. बराच वेळ माझ्याकडे एकटक पाहत राहिली. माझ्या उत्साहावर कुणीतरी पाण्याची बादली उपडी केली असं वाटलं. शी, उगाच घाई केली. मैत्री अजून टिकायला हवी होती. तिने उत्तर दिलं नाही. कॉफीसाठी thanks, तुमच्यासोबत वेळ घालवून बरं वाटलं असं बोलून टॅक्सीत बसली आणि निघून गेली. मी रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांकडे बावळटासारखा पाहत उभा राहिलो. पुढच्या दोन दिवसात तिला एकशे सत्याहत्तर मेसेजेस आणि त्र्याऐंशी कॉल्स केले, पण प्रत्युत्तर नाही. स्वप्नांचा डोलारा ढासळू लागला. नैराश्य आलं. आत्महत्येचाही पुसटसा विचार मनात आला. परंतु पाचव्या दिवशी अचानक तिने फोन केला आणि म्हटलं, मी लग्नाला तयार आहे. पाचशे कोटींची लॉटरी लागली असती ना तरी मला इतका आनंद झाला नसता. दुसऱ्याच दिवशी आम्ही पुन्हा भेटलो. दोघांचेही फारसे नातेवाईक मित्रमंडळी नव्हते. तिच्या माझ्या ऑफिसमधून जी काही दहा बारा मंडळी आली त्यांच्या साक्षीने मंदिरात विवाह उरकला. ती सोनपावलांनी माझ्या आयुष्यात आणि घरात आली. तिने माझ्या आयुष्याचं सोनं केलं. पराग आठवणीत रमला. सोनं केलं? अहो, अर्ध्या तासापूर्वी ती चेटकीण आहे म्हणत होतात ना तुम्ही? मंग्याने आक्षेप घेतला. हो, दुर्दैवाने आहेच, पण तिने काही दिवसांनी रंग दाखवले. दाखवले म्हणजे माझ्या लक्षात आले. वरकरणी ती अजूनही सोज्वळ पतिव्रता स्त्री असल्याचेच ढोंग करत आहे. पण मी तिला ओळखून चुकलोय. पराग चुकचुकला. तेवढ्यात दार उघडलं. सचिन आत येऊन माझ्या शेजारी बसला. त्याने परागशी कडक हँडशेक केला. मग ऐटीत म्हणाला, Hello Mister Pan Parag, I am world's number one detective Sachin, Sachin Pawar. नाम तो सुना ही होगा.
नाही हो, खरंच नाही. आणि माझं नाव पानपराग नाही, पराग पानवलकर आहे. पराग गोंधळून म्हणाला. ठीक आहे, तुम्ही पुढे बोला. तुमची पत्नी चेटकीण असेल असं तुम्हाला नेमकं का आणि केव्हापासून वाटू लागलं? राजेशने विचारलं. संवादाची तुटलेली तार पुन्हा जोडत पराग सांगू लागला. लग्नानंतर एक दोन महिने स्वर्गसुखाचे होते सर. गोल्ड मेडल मिरवावं तसं मी तिला सर्वत्र मिरवत होतो. आम्ही हनीमूनसाठी उटीला जाऊन आलो. मग ऑफिसात पार्टी होती, तिथे नेलं. प्रत्येक ठिकाणी तिचं भयंकर सौंदर्य पाहून लोकांची तोंडे उघडी राहायची. जो तो माना वळवून आमच्याकडेच पाहत असायचा. त्यांच्या डोळ्यात मला माझ्याबद्दलची ईर्ष्या असूया जाणवायची आणि एक आत्मिक समाधान मिळायचं. इतकंच नाही, ती अतिशय गृहकृत्य दक्ष देखील आहे. तिचा गृहप्रवेश झाल्यापासून आमच्या बंगल्याचं रूपच पालटलं. आई गेल्यापासून घराला घरपण नव्हतं, ते तिने पुन्हा आणलं. सोफ्याची कवरं, खिडकीचे पडदे, बेडशीट्स, माझे कपडे यांना नवी झळाळी मिळाली. भांडी चांदीची असल्याप्रमाणे लख्ख चमकू लागली. घरात जळमट धुळीचा कण मिळेनासा झाला. प्रत्येक वस्तू जागच्या जागी सापडू लागली. जणू घर खुदकन हसत होतं. आणि जेवण, बापरे बाप, इतकी सुगरण आहे ती की पंचपक्वान्ने तर सोडाच, तिच्या हातचं साधं वरण देखील अमृताशी पैज जिंकेल. बरं, इतकं सगळं ती करते तेही तिची नोकरी सांभाळून. गोरेगावला नवकिरण जेम्सच्या बॅक ऑफिसमध्ये ती सिनियर ऑफिसर आहे. रोज आम्ही एकत्रच घराबाहेर पडतो. संध्याकाळी मी आठला पोचतो तर ती सातला. तरी प्रत्येक लहान सहान गोष्टीसाठी वेळ काढते. ती काहीच विसरत नाही, टाळाटाळ कंटाळा करत नाही. रविवारी किंवा इतर सुट्टीच्या दिवशी सुद्धा पहाटे सहाला उठून घर आवरते. इतकं कोण करतं? मी देखील घरी जाताना कधी गजरा, कधी गुलाबाची फुलं, चॉकलेट्स वगैरे न्यायचो. अजूनही नेतो. ती खुश होते. आधी मला याबद्दल तिचं अतोनात कौतुक वाटायचं, पण आता कळलंय, ती चेटकीण असल्यामुळेच हे सगळं तिला उत्तम जमतं. अच्छा, मी सुद्धा प्राध्यापकी, गुप्तहेरगिरी, लेखन वगैरे सांभाळून टॅरेसवरच्या बागकामासाठी वेळ काढतो. म्हणजे तुमच्या दृष्टीने तर मी वेताळच असेन ना? तुमची पत्नी संसारी आहे इतकाच निष्कर्ष यावरून निघतो. तिला चेटकीण म्हणणं योग्य नाही. उलट तुम्हाला तुमच्या भाग्याचा हेवा वाटायला हवा. मी दटावलं. तसं नाही प्रोफेसर, वाटतच होतं मला की मी या जगातील सर्वात सुखी पुरुष आहे म्हणून. नाहीतर इतकं भयंकर सौंदर्य कुठे कुणाच्या वाट्याला येतं. पण एका रात्री अजबच प्रकार घडला. झोपेत लघवी लागली म्हणून दीड वाजता उठून मी वॉशरूमला गेलो. पाच दहा मिनिटांनी काम आटपून बेसिनमध्ये हात धुत होतो. डोळ्यांवर तेव्हाही झापड होतीच.
अचानक आरशाकडे पाहिलं तर मागे एक भयानक आकृती उभी असलेली दिसली. माझी झोपच उडाली. पटकन मागे वळलो तर कोणी नव्हतं. अशी धडकी भरली की बेशुद्ध झालो. अर्ध्या एक तासाने मेनका माझ्या चेहऱ्यावर पाण्याचे शिंतोडे उडवत होती. म्हणाली, बेडवर दिसला नाहीत म्हणून शोधत आले. काय झालंय तुम्हाला? मी घडलेला किस्सा सांगितला. ती म्हणाली, भास झाला असेल, होतं झोपेत असं कधी कधी. त्या रात्रीनंतर मला पुन्हा असा भास होऊ नये म्हणून ती प्रत्येक रात्री झोपण्यापूर्वी घरातील सर्व आरसे झाकून ठेवते. त्यासाठी खास पडदे शिवले आहेत तिने. पण मला वाटतं माझ्या मागे तीच उभी असावी आरशात पाहिलं तेव्हा, कारण तिचा ओळखीचा गंध आसपास दरवळत होता. शिवाय बेशुद्ध होण्यापूर्वी बेडरूमकडे जाणारा तिच्या पायातील पैंजणांचा आवाज देखील मी ऐकला होता. एवढं बोलून परागने पॉज घेतला. कदाचित त्याला आमची प्रतिक्रिया पाहायची असेल. आणि खरोखरच तो भास असेल तर? मलाही होतात असे भास कधी कधी. सचिनच्या रूपात बायंगी भूत दिसतं हपापलेलं, मंग्या म्हणाला. गंभीर वातावरण एकदम निवळलं. परागला काही कळेना, पण तोही खोटंनाटं हसला. मग म्हणाला, हो, मला सुद्धा एवढ्यानेच ती चेटकीण आहे असं वाटलं नाही, पण संशय मात्र येऊ लागला. तिच्या काही सवयी अतिशय विचित्र आहेत हे नव्यानेच जाणवलं. आपल्या घरच्यांविषयी ती फार काही सांगत नाही. मित्रमैत्रिणी कोणीच नाहीत. तिला कधीच कुणाचा कॉल वगैरे येत नाही. आलेच तर ते कॉल सेंटरवाल्यांचे असतात. तिला ऑफिसातून घरी यायला कधीच उशीर होत नाही. ती कधीच थकलेली दिसत नाही की आजारी पडत नाही. आणि वेळ कोणतीही असो, ती कायम भयंकर सुंदरच दिसते. या गोष्टी खटकण्यासारख्या नाहीत का? परागने विचारलं. आता हळूहळू केसमध्ये रस निर्माण होऊ लागला होता. काही जण निसर्गतःच सुंदर असतात. त्यांची रोगप्रतिकार शक्ती देखील थक्क करणारी असते. सौंदर्य आणि आरोग्य यांची उपजत देणगी लाभलेल्या अनेक पहाडी स्त्रिया पाहिल्या आहेत आम्ही मनाली प्रवासात. तेव्हा हाही मुद्दा तितकासा सबळ वाटत नाही. तरी प्रकरण इंटरेस्टिंग वाटतं म्हणून घेतोय तुमची केस. आठवडाभर आम्ही तुमच्या पत्नीवर नजर ठेवून असू. काही संशयास्पद असेल तर तुम्हाला कळवू, नसेल तर तुम्ही तुमच्या मनातील सर्व शंकाकुशंकांची कायमची होळी पेटवावी. या संशयाने अनेकांचे संसार उद्ध्वस्त केल्यात. मी म्हटलं. आभार, तुमचे खूप खूप आभार. या सर्व माझ्या मनातील शंकाच असाव्यात आणि ती साधारण स्त्रीच असावी अशीच मी देखील अपेक्षा करतोय. मलाही माझा संसार मोडायचा नाही आहे, पराग भावनिक होत म्हणाला. बाहेर योगेशला भेटा, तो तुम्हाला फीचं समजावून सांगेल. आणि हो, तुमच्या पत्नीचा एक फोटो द्या. मोबाईलमध्ये असेल तर फॉरवर्ड करा या नंबरवर, राजेश औपचारिकपणे म्हणाला.
कसा देऊ? ती कधीच कॅमेरासमोर उभी राहत नाही. लग्नात सुद्धा फोटो काढले नव्हते आम्ही. विचारलं तर कॅमेरा कॉन्शियस आहे म्हणते आणि हे देखील एक कारण आहे तिच्यावर संशय घेण्याचं. पराग उठून दाराबाहेर जात म्हणाला. मी आणि राजेश एकमेकांकडे पाहत राहिलो. सगळं अजब गजबच होतं. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.